मी वडापावच्या स्टॉलवर काम करत असताना मला एका मुलीवर खूप प्रेम झालं होतं. म्हणून मी तिच्या मागे लपून छपून गेलो. मी तिथेच एका भिंतीच्या आड दडून राहिलो. थोड्या वेळाने ती त्या रूममधून एका माणसाला घेऊन बाहेर निघाली आणि जवळच्याच एका दुसऱ्या रूममध्ये हातात भली मोठी पॅराशूट तेलाची बाटली घेऊन शिरली. मग मी तिच्या हळूच मागं गेलो. तेव्हा खिडकीतून तेथील दृश्य पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझं नाव चंद्रकांत आहे. मी भरपूर शिकलेला असताना देखील मला कुठेही नोकरी मिळत नव्हती. म्हणून मी माझ्या वडिलांच्या वडापावच्या गाड्यावरच काम करत होतो. नोकरी नसल्यामुळे माझं लग्न देखील लवकर जुळत नव्हतं. माझे वडील माझ्या लग्नासाठी खूप प्रयत्न करत होते, पण आमची घरची गरिबी पाहून कोणीच आम्हाला आमच्या नात्यामध्ये मुलगी देत नव्हतं. मी दिसायला देखील चांगला मजबूत होतो. मुली तर मला पहिल्याच नजरेत पसंत करायच्या, पण माझ्याकडे पैसा नसल्यामुळे भविष्याचा विचार करून परत त्या देखील नकार देत होत्या. माझं वय आता जवळजवळ 30च्या पुढे गेलं होतं. मी तर आता लग्नाची आशा सोडून दिली. मी गपचीप वडापावच्या दुकानावर काम करत राहिलो. आमच्या वडापावच्या दुकानाजवळ एक कॉलेज होतं. त्या कॉलेजमध्ये प्रत्येक वर्षी नवीन मुलं मुली ॲडमिशनसाठी येत होते. त्यामुळे आमच्या स्टॉलला भरपूर गिराईक असायचे. एके दिवशी मी वडापाव बनवत होतो. मला असे जाणवले की कोणीतरी माझ्याकडे पाहत आहे. मी हळूच चोरट्या नजरेने इकडे तिकडे पाहू लागलो. तेव्हा मला समोरच्या बाकड्यावर वडापाव खात बसलेली मुलगी माझ्याकडे पाहत आहे असे मला जाणवले. मी तर प्रेमाची देखील अपेक्षा सोडून दिली होती. म्हणून मी कोणत्याही मुलीमध्ये जास्त इंटरेस्ट घेत नव्हतो. पण ती मुलगी दररोजच आमच्या स्टॉलवर यायची आणि वडापाव विकत घ्यायची व माझ्याकडे लपून पाहत बसायची. ती माझ्याकडेच पाहते का दुसऱ्या कोणाकडे हे देखील मी पडताळून पाहिलं होतं. ती तर माझ्याकडेच पाहत होती. असेच सारखं ती करू लागली. मलाही तिची आता हळूहळू ओढ लागू लागली. मीही चोरून चोरून तिच्याकडे पाहू लागलो. पण ती वयाने माझ्यापेक्षा 12-13 वर्षांनी लहान होती असे मला वाटत होते. ती तर कॉलेजच्या पहिल्याच वर्षात होती असा मी अंदाज काढला होता, कारण याआधी मी तिला कधीच इथे पाहिले नव्हतं. ती रोजच आमच्या दुकानात येऊन वडापाव खाऊ लागली होती. तिचा गोरा सुंदर चेहरा, तिचं ते भरलेलं तारुण्य पाहून तर मला तिची खूपच ओढ लागू लागली होती. ती एखाद्या दिवशी आमच्या दुकानात आली नाही तर मला सुद्धा दिवसभर करमत नव्हतं. आमच्या दोघांमध्ये कसलंच बोलणं नव्हतं. फक्त ती माझ्याकडं चोरून बघायची आणि मी तिच्याकडे फक्त चोरूनच बघत होतो. असं रोजच चोरून पाहताना मला विचित्रच वाटू लागलं. म्हणून मी एका दिवशी तिला बोलण्याचे धाडस केलं. पण तेवढं बोलायला माझ्या अंगात बळ आलंच नाही. म्हणून मी तिला चालताना हळूच धक्का मारला आणि वळून पाहिले तर ती माझ्याकडे पाहून हसू लागली.
ती ओठांमध्येच हसत होती. मी तर तिचा दिवस रात्र विचार करू लागलो होतो. माझ्या ती मनात पूर्णतः बसली होती. कित्येक वेळ रात्री मी तिच्या विचारामुळे झोपत देखील नव्हतो. एके दिवशी ती मुलगी माझ्या दुकानामध्ये येऊन बसली आणि फारच घाई गडबडीने निघून गेली. मला तर काहीतरी विचित्रच वाटलं म्हणून मी तिच्या पाठीमागे हळूहळू जाऊ लागलो. मला माहीत होतं की मी परत आल्यानंतर माझे वडील माझ्यावर खूप रागवतील, पण मला आता त्या मुलीची ओढ लागली होती म्हणून मी आता कोणाचाच विचार करत नव्हतो. मला काहीही करून तिला मिळवायचं होतं. काही वेळ मी त्या मुलीचा पाठलाग केला. तिला माहीत नव्हतं की मी तिच्या पाठीमागे येत आहे. अचानक एका छोट्याशा गल्लीमध्ये ती कुठे गायब झाली हेच मला समजले नाही. तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून मला वाटत होतं की ती खूप टेन्शनमध्ये असावा. ती मला कुठेही दिसली नाही म्हणून मी खूपच उदास वृत्तीने परत निघालो. एका घराजवळून जाताना मला खिडकीमधून काहीतरी कुजबुजलेला आवाज आला. मी हळूच त्या खिडकीजवळ गेलो आणि डोकावून पाहिले तर ते दृश्य पाहून तर मला खूपच वाईट वाटलं. मी असा विचार देखील कधी केला नव्हता. ती मुलगी तर एका माणसाच्या अंगावर बसून काहीतरी करत होती. त्या माणसाच्या अंगावर तर काहीच कपडे देखील नव्हते. हे असं दृश्य पाहून तर मी खूपच निराशेत गेलो. मला जिच्याविषयी एवढी ओढ होती तिने तर माझ्या स्वप्नाचा चकणाचुरा केला होता. मी तसेच तिथेच एका भिंतीच्या आड दडून राहिलो. थोड्या वेळाने ती त्या रूममधून बाहेर निघाली आणि जवळच्याच एका दुसऱ्या रूममध्ये शिरली. मग मी तिच्या तसेच मागे मागे गेलो. तेव्हा मी तिथेही खिडकीतून पाहिले तर तिथेही पहिल्या रूममधल्यासारखंच ती कुणाच्या तरी अंगावर बसलेली होती आणि काहीतरी करत होती. ती ज्याच्या रूममध्ये होती त्याच्या अंगावर सुद्धा काहीच कपडे नव्हते. हे असे विचित्र पाहून तर माझ्या डोळ्यातून अश्रूंचा पूरच वाहू लागला. माझ्या मनात विचार येऊ लागले की एवढं साधं भोळं रूप असं कसं काय वागू शकतं. माझ्या मनात वेळोवेळी विचार येत होते की मग असं असताना देखील ती माझ्याकडे का पाहत होती? माझ्या मनाशी खेळण्याचा तिला काहीच अधिकार नव्हता. मग मी रागारागाने तेथून तसेच निघून आलो. मी जेव्हा माझ्या वडापाव स्टॉलवर आलो तेव्हा माझे वडील मला नाही नाही ते बोलले. वडापावच्या स्टॉलवर प्रचंड गिरायकांची गर्दी वाढलेली होती. तेव्हा माझ्या एकट्या वडिलांना हे सर्व गिराईक हँडल करणे अवघड गेलं होतं. म्हणून वडील तर माझ्यावर खूपच चिडले होते. मी माझ्या वडिलांना म्हणालो की माझ्या पोटात दुखत होतं म्हणून मी दवाखान्यात गोळ्या घेण्यासाठी गेलो होतो. असं काहीतरी कारण सांगून मी त्यांचा राग शांत केला. माझ्या मनात तर त्याच मुलीविषयी सारखा विचार येत होता. मी खूप मनाला समजावून सांगितलं तिला विसरून जायचं, पण ती काही माझ्या मनातून जाता जात नव्हती. मग दुसऱ्या दिवशी देखील ती मुलगी माझ्या स्टॉलवर वडापाव खाण्यासाठी आली आणि नेहमीप्रमाणेच माझ्याकडे पाहू लागली. मला तिचं हे पाहणं आता नकोसं वाटत होतं, कारण मला तिचं सर्व खरं माहीत झालं होतं. माझ्यासमोर आता तिचं सगळं पितळ उघडं पडलं होतं. तिचं असं काही शिल्लक राहिलं नव्हतं जे मला माहीत नव्हतं. म्हणून मी तिच्याकडे बघण्याचं आता सोडून दिलं होतं. ती रोज येत होती आणि माझ्याकडे पाहत होती. असेच 7-8 दिवस निघून गेले. मी तिच्याकडे कसलेच पाहिले नाही. त्यानंतर ती आमच्या स्टॉलवर यायची बंद झाली. ती नाही आल्यावर मला खूपच वाईट वाटू लागलं. मला आता तिला पाहू देखील वाटत नव्हतं आणि पाहिल्यानंतरही तिचा राग येत होता. माझ्याबरोबर तर वेगळंच होत होतं. तिच्याशिवाय करमत देखील नव्हतं. माझ्या मनाची तर आता विचित्रच अवस्था झाली होती. मला वाटत होतं की बहुतेक मला आता तिच्यावर प्रेम झालं होतं. पण अशा मुलीवर मी प्रेम कसं काय करू शकतो जी कोण्या एकाची देखील होऊ शकत नाही. त्यानंतर खूप दिवसांनी माझ्या स्टॉलवर एक लहान मुलगा आला आणि त्याने माझ्या हातात एक चिठ्ठी दिली. मी त्या मुलाला हाक मारत होतो की ही चिठ्ठी कोणी दिली, पण त्या मुलाने मला काहीच सांगितलं नाही आणि येथून धूम ठोकली. तो मुलगा पिप पिप भूर करून माझ्यापासून दूर पळून गेला. माझे वडील गल्ल्यावर बसलेले होते. ते गिरायकांना सुट्टे पैसे देण्यात मग्न होते. मी त्यांची नजर चुकवून बाजूला गेलो आणि ती चिठ्ठी उघडून पाहिली. चिठ्ठीत असे काही लिहिलेले होते की त्यावर मला विश्वास देखील बसत नव्हता. चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं की माझं नाव मनीषा आहे. चंद्रकांत, मला तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझं कर्तृत्व पाहून तू मला पहिल्याच नजरेत आवडला होतास. त्यामुळेच तर मी तुला एवढ्या दिवस या स्टॉलवर पाहण्यासाठी येत होते. तू मला जुन्या शाळेच्या पाठीमागे भेटण्यासाठी ये. मला तुला काहीतरी बोलायचं आहे. बस एवढंच त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं. मला तर त्या मुलीचा खूपच तिरस्कार वाटत होता. तरी पण मी तिच्यावर एकदा विश्वास ठेवावा म्हणून तिने लिहिल्याप्रमाणे जुन्या शाळेच्या पाठीमागे जाण्यासाठी निघालो. मी जेव्हा जुन्या शाळेच्या पाठीमागे जात होतो तेव्हा मला शाळेच्या पाठीमागून कोणाचा तरी रडण्याचा आवाज येत होता. मी हळूहळू दबक्या पावलांनी शाळेच्या पाठीमागे गेलो तेव्हा तर मी खूपच विचित्र दृश्य पाहिलं. मनीषा एका माणसाला जोरजोराने काहीतरी करत होती. तो माणूस मोठ्याने कणत होता. मी तर खूपच चिडलो. हे पाहण्यासाठी मला बोलावलं आहे का काय हिने? मला तर तिचा खूपच राग आला. मी तसेच काही वेळ हे दृश्य पाहत राहिलो. माझ्या डोळ्यातून तर प्रचंड अश्रुधारा येऊ लागल्या. मला वाटू लागलं की ही मला समजते तरी काय? माझ्या मनाला आणि हृदयाला जाळण्यासाठी तर ही अशी करत नाही ना, असं मला वाटत होतं. मी त्यानंतर पाहिले की मनीषाच्या हातावर तेल होते. ती एका बाटलीतून तेल हातावर ओतून अपंग व आजारी म्हाताऱ्या लोकांची मालिश करत होती. बाजूलाच 2-4 म्हातारी माणसे बसलेली होती. तिथे तो देखील माणूस होता ज्याला मी मनीषाबरोबर तेव्हा रूममध्ये पाहिले होते. तो म्हणत होता की मुली, तुझ्या हातात खरंच जादू आहे.
तू माझी मालिश केल्यापासून माझा कमरेचा आजार आणि पोटाचा आजार बरा झाला आहे. तो माणूस म्हणत होता की मी 10 वर्षे खूप दवाखाने केले पण कसलाही फरक पडला नाही, पण तुझ्याकडून उपचार केल्यापासून मला खूपच बरं वाटत आहे. हे सर्व दृश्य पाहून मी बेधडक मनीषाजवळ गेलो आणि तिचा हात धरला. मी तिला म्हणालो की हे काय आहे, कोण आहेस तू? मग ती बोलू लागली की माझी परिस्थिती खूपच गरिबीची आहे. माझे आजोबा एक आयुर्वेदिक वैद्य होते. मी लहानपणापासून त्यांच्याजवळ बसायचे. ते लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक उपचार देत होते. माझ्या आजोबाजवळ बसल्यामुळे मालिश करण्याचे तंत्र मला चांगलेच माहीत झाले होते. काही दिवसापूर्वी अकस्मात माझे आजोबा मरण पावले. तसे त्यांचे वय खूपच होते. मी लहानपणापासूनच माझ्या आजी आजोबांबरोबर राहत होते. कारण माझे आई वडील मी लहान असतानाच ST बसच्या अपघातामध्ये देवाघरी गेलेले होते. आजोबा गेल्यानंतर माझी आजी आणि मीच घरामध्ये राहिलो. आमच्या खाण्यापिण्याचे देखील हाल होत होते. म्हणून मी माझ्या आजोबांकडून शिकलेल्या कलेचा उपयोग करू लागले. मी लोकांच्या घरी जाऊन त्यांची मालिश करायचे काम स्वीकारले. आजोबांच्या ओळखीची काही लोक मला स्वतःहून बोलवत होती, कारण त्यांना माझ्या हातची जादू माहीत होती. पण गावात एवढ्याशा कामावर माझे शिक्षण, घरचा खर्च भागत नव्हता. म्हणून मी इथे आल्यानंतरही हे काम जास्त प्रमाणात करू लागले, कारण मला कॉलेजच्या शिक्षणासाठी खूप पैशांची गरज होती. मनीषा म्हणाली की चंद्रकांत, मला माहीत आहे माझं असं काम पाहून तुझ्या मनात काहीतरी गैरसमज आला असेल. चंद्रकांत, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तू जर म्हणालास तर मी हे काम सोडण्यासाठी देखील तयार आहे. मला तुझी साथ पाहिजे आहे. तिचं असं बोलणं ऐकून तर मी मनालाच खूप लाजलो. मी पूर्ण शहानिशा न करता मनीषाविषयी खूप मोठा गैरसमज मनात बाळगला होता. मला तर माझ्या विचार करण्याच्या प्रवृत्तीची लाज वाटू लागली. मी तिला काहीच न विचारता, काहीच न बोलता तिच्यावर शंका घेतली. डोळ्याने जे पाहिले, कानाने जे ऐकले त्यावरच मी विश्वास ठेवला, पण या गोष्टीची पूर्ण शहानिशा केली नव्हती. मी तर प्रेमामध्ये हरलो होतो आणि मनीषाने एवढं सगळं होऊन देखील तिने प्रेमात विजय मिळवला होता. आपण एखाद्यावर प्रेम करतो तेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवायलाच हवा, नाहीतर त्या प्रेमाचा काय उपयोग? मग मी मनीषाला तेथून घेऊन मी मनीषाला माझ्या वडापावच्या स्टॉलवर वडिलांना भेटण्यासाठी घेऊन गेलो. तिथे मी वडिलांना स्पष्ट सांगितले की ही मनीषा इथेच कॉलेजमध्ये शिकते. मला हिच्यावर प्रेम आहे आणि हिला पण माझ्यावर. माझ्या तोंडून असे ऐकून वडील तर चकितच झाले. त्यानंतर काही दिवसांनी आमच्या दोघांचे लग्न झाले आणि आता आमचा संसार खूप सुखाचा आहे, कारण आम्ही दोघे एकमेकावर खूप प्रेम करतो व एकमेकावर प्रचंड विश्वास ठेवतो. मित्रांनो, एखादी मुलगी जर आपल्यावर खरंच प्रेम करत असेल तर तिला आपल्या आयुष्यातून कधीही जाऊ देऊ नका. तिला आपल्या आयुष्यात घेऊन या, ते पण कायमची.
मित्रांनो, ही कथा आवडली तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.